मोदकाच्या भाजीचं पीठ तिंबून घेऊ आपण. हळद आणि मीठ, डाळीचं पीठ, लाल तिखट, पाणी पाणी थोडं थोडं घालायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपलं मोदकाच्या पारीचं पीठ तयार झालं आहे. बघा, आपलं पीठ तयार आहे. आता आपण मोदकाच्या सारणाची तयारी करून घेऊ. आता मी तुम्हाला मोदकाच्या भाजीच्या सारणासाठी लागणारं साहित्य, तीळ भाजून घेते. हे छान भाजले की आपण याच्यात खोबरं टाकणार आहोत. सुकं खोबरं आहे, हे पण छान भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत. आपण यात कोथिंबीर घालून घेऊया. थोडासा लसूण घालूया. थोडी हळद घालून घेऊया. थोडं मीठ घालून घेऊया. अंदाजाने थोडंच घालायचं.
लाल तिखट घालून घेऊया. आता हे मिक्सरमधून काढून घेऊ आपण. जी मी आमटी बनवणार आहे मोदकासाठी त्याचं साहित्य दाखवते. हे माझा घरी बनवलेला मसाला आहे, लाल तिखट आहे आणि हळद, हे मीठ, ही बाजरी घेतली आहे, खसखस आहे, खोबरं आहे, आम्ही सुकवलेला कांदा आहे, ओला पण घेऊ शकता, कोथिंबीर आहे, लसूण आहे, आलं आहे आणि हरभऱ्याची डाळ. एवढं सगळं साहित्य मी आता या पॅनमध्ये भाजून घेणार आहे. एक एक करून आपण हे सगळं साहित्य भाजून घेणार आहोत. मी आधी टाकते कांदा, याच्यात घालणार आहोत कोथिंबीर घातली आपण, खोबरं, खसखस आणि कोथिंबीर छान भाजून देऊ. यातच टाकून घेऊ आपण आता हरभऱ्याची डाळ. हे पण छान भाजू देऊ. आता हे मी सगळं येसूर नसल्यामुळं थोडं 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 काढतीये. ॲक्च्युली येसूर असलं तर मला आमटीला हे साहित्य काढायची गरज नाही लागत. हरभऱ्याची डाळ भाजतीये, त्याच्यातच आपण बाजरी टाकून घेऊ. आपली बाजरी पण भाजली आहे, आपण काढून घेऊ आता. त्यातच टाकून घेऊ आपण अद्रक लसूण, हे छान भाजून घेऊ आपण आता परत तेल टाकून.
हे बघा, छान असे मसाले भाजून झालेत आपले. हे जर पाट्यावर वाटले ना तर हे सगळे वेगळे वेगळे वाटावे लागणार आहे आपल्याला. खोबरं, खसखस आणि कोथिंबीर वेगळी, त्यानंतर कांदा वेगळा, आलं लसूण वेगळं भाजलेलं आहे हे सगळं मी. आणि हे बाजरी आणि डाळ, हरभऱ्याची डाळ ही पण वेगळीच आपण वाटून घेणार आहोत जर पाट्यावर वाटणार असतो तर. अन्यथा मी आता आज मिक्सरवरच घाई असल्यामुळं करते, तर मी सगळं साहित्य हे याच्यात एकत्र टाकतीये. आधी मी बाजरी आणि हरभऱ्याची डाळ दळून घेते. आता मी आताच हे खोबऱ्याचं आणि खसखस टाकतीये आणि कांदा भाजलेला तो पण टाकतीये, अद्रक लसूण हे पण टाकून देते. सगळं आता मी एकत्रच काढतीये. मी यात थोडं पाणी टाकून परत मिक्सरमधून काढून फिरवून घेते. हे बघा, आता मोदकाच्या आमटीचं वाटण रेडी आहे आपलं. हे असं वाटण तयार करून घ्यायचं. चला आपण आमटी तयार करून घेऊ. गॅस पेटवते. कढई छान तापली, आपण त्याच्यात तेल घालून घेऊ. आधी आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली की आपण त्याच्यात जिरं टाकून देऊ. आपण थोडंसं हिंग टाकू. हा माझा घरचा मसाला, हळद आणि लाल तिखट आहे. छान भाजून घेऊ. आता आपण हे वाटण तयार केलेलं हे टाकून देऊ.
थोडीशी हळद घालूया. छान परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. मसाला भाजत असतानाच आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलंय, मसाला मस्त भाजून झालाय. आपण त्यात घालून टाकू हे पाणी. हवं तेवढं पाणी घालू शकता तुम्ही, जेवढी भाजी पाहिजे आहे तेवढी. कारण ह्याच्यात बाजरी आणि डाळ घातली तर घट्टपणा खूप वाढणार आहे तिचा. छान मिक्स करून घ्यायची. झाकण ठेवून देऊ आपण याच्यावर. याला कड आलं की आपण याच्यात मोदक टाकणार आहे, तोपर्यंत आपण मोदकाची तयारी करून घेऊ. चला, तर मोदक कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. हे आपलं पीठ आणि हे सारण मग असे काढलेलं. आपण आता हे असे गोळे तयार करून घ्यायचे छोटे छोटे आणि मोदकासारखं आपण अशी त्याची पारी बनवून घ्यायची. जाडसरच ठेवायची थोडी आणि याच्यामध्ये हे सारण भरायचं असं. आणि मोदक तयार करून हे सगळे मोदक आपण या पद्धतीनेच तयार करून घेणार आहोत. तुम्हाला हवे तसे मोदक करू शकता तुम्ही, मोठे लहान, तर मला छोटे छोटेच करायचे. चला तर आता आपण बघूया आपल्या आमटीला कड आलाय. आपण याच्यामध्ये मोदक घालून घेऊया. हे बघा, हे आपण बनवलेले मोदक हे सगळे याच्यामध्ये घालून घेऊया. आणि आता परत एकदा त्याला छानशी उकळी येऊन देऊ, उकडू देऊया मोदक. तुम्ही बघू शकताय आपली छान अशी मोदकाची भाजी रेडी आहे. तरी पण छान आली आहे तिला आणि मोदकही उकडले. आपण गॅस बंद करणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. रेडी आहे आपली मोदकाची भाजी. आपण ना सर्व करूया. हा आपला लिंबू आणि कांदा, हा पापड, आपली बाजरीची भाकर, अशी बाजरीची भाकर, भाजी, छान अशी आपली मोदकाची आमटी. आणि बाजरीच्या भाकरीवर छान असा हा लोण्याचा गोळा.
कशी वाटली तुम्हाला माझी मोदकाची भाजी नक्की कळवा.